हॅलो.
हॅलो, नमस्कार पाहुणा.
राम राम मामा.
नमस्कार, नमस्कार.
ती तुमची मुलगी बघून आलोय, पसंत पडले. तुम्ही सांगतो मला नंतर, काय झालं त्याचं?
अहो भाऊ, सांगतो म्हटलं होतं, पण आता परिस्थिती अशी झाली आहे. मुलीचं म्हणणं काय आहे माहिती आहे का, सर्व्हिस नाही.
बर.
एक तर शेती कमी आहे.
हां. अहो आता 20 एकर शेती कोणाला मिळणार आहे सांगा बरं तुम्ही?
पण
20 एकर म्हणतात.
होय, मग शेती कमी आहे, त्या सर्व्हिस नाही तुम्हाला.
10 एकर आहे की हो.
त्यात असा बंगला नाही तुमच्याकड.
हा, अहो, आता मग आता करता मी आहे आता हा पण सगळ्याला माहित आहे, पहिली गरिबीत आता मोठी झाली ती. आता मी नोकरीच्या शोधात आहे. आज ना उद्या मिळेल ना नोकरी.
अहो, नोकरी मिळेल की हो, पण कसं झालंय माहिती आहे का, त्यात तुमच्याकडे चार चाकी गाडी नाही, पोरीची अपेक्षा लय मोठी आहे त्या.
अहो बरोबर आहे की सगळ्या प्रत्येक आई वडिलाचं कामच आहे चांगलं बघून देणं, पण भविष्यात होईल ना चांगलं.
होय की, आता पोरींचं बी म्हणणं तीच आहे हो.
हा मग बरोबर आहे की होईल की चांगलं, बघा की काय होतंय.
नाहीच म्हणते मुलगी हो.
बर.
हां.
लगीनच करायचं नाही म्हणत्या का असल्या संग करायचं नाही म्हणत्या?
ना नाही, असं म्हणजे बरोबर नाही म्हणते, जमीन नाही, जागा नाही, नोकरी नाही, नोकरीवाला पाहिजे, पुण्याला राहायला पाहिजे, फ्लॅटमध्ये घर पाहिजे, चार चाकी पाहिजे.
बर बर.
हम्म.
अहो घेऊ की नोकरी एकदा लागू द्या, हे सगळं घेतो हो.
अहो चल, नोकरी कवा लागायची? लग्न झाल्यावर नोकरी लागते का?
आता मला सांगा, माझं वय आता 22-23 वर्ष वय आहे.
हम्म.
22-23 वर्ष शिक्षण आता गेल्या वर्षी माझं पूर्ण झालं, लगेच नोकरी काय आपल्या घरची आहे का तुमच्या तर आणि माझ्या तर?
मग असं करा की नोकरी लागू द्या तुम्हाला, बघा की प्रयत्न चालू आहे म्हटल्यावर ना.
अहो मग आता कसं आहे का, मुलाला मुलगी पसंत आहे, मुलीला मुलगा पसंत आहे, मग म्हणून मी म्हणतोय करून टाका.
नाही नाही, मुलीला मस्त मुलगा पसंत आहे पण.
तुम्ही सांगा समजावून जरा मुलीला, असले स्थळ मिळत नाही. ती 6 फूट उंची आहे माझी, चांगला गोरा गोमटा आहे.
होय, बॅन त्याचं पोरीचं म्हणणं कसं आहे, बाकीचं मागचं आहे ते पाहिजे ना, शेती जमीन हे आपलं पाहिजे, सर्व्हिस तर पाहिजे.
अहो शेती आहे ना माझ्याकडं.
शेती भरपूर पाहिजे.
अहो भरपूर म्हणजे काय, शेतीत काम करणार आहे का तुमची मुलगी सांगा बरोबर?
20 एकर शेती पाहिजे, नोकरी तर नाही.
नव नव मुलगी तुमची काम करणार आहे का शेतीत सांगा बरोबर?
अहो करेल की हो.
हा.
करेल की.
अहो काय नुसतं विचारायसाठी विचारायचं असते. आता तुम्ही म्हणताय पुण्यात बंगला पाहिजे. अहो मी पुण्यात राहतोय, पण आता फक्त भाड्याच्या खोलीत राहतोय एवढंच आहे.
हां, ते सर्व्हिस नसल्यामुळे सगळा घोटाळा आहे हो.
बर.
हम्म.
अहो असं करून कसं चालेल मामा? प्रत्येकाला आता मुलीचं वय वाढणार, पुन्हा माझं वाढणार, तुम्ही आता नोकरी नोकरी म्हणत बसणार.
होय की, नोकरीवाल्या आत्ता या पोरींचं तुम्ही बघताय की नोकरीच पाहिजे म्हणते त्या.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता या मुलांना कुठं नोकरी आहे ते आता हे का आम्हाला कळतंय.
आणि सरकारी नोकऱ्या तर आहे त्या किती जणाला हो?
का नाही तेच की.
हं, मग
पण ते त्यांना सांगून जमतंय.
बरोबर आहे, सगळं खरं आहे तुमचं.
हां.
बघा काय होत असलं ऍडजस्ट तर.
चालतंय, बघतो हो विचारून मग.
हा, बघा बघा.
हम्म.
कोणाचा फोन आला?
हॅलो, नमस्कार.
राम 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 राम, बोला की.
अहो, काय झालं लग्नाचं? कुठं तर काय जुळलं का नाही?
कोण बोलतंय हो?
अहो, ते मागं ते 10 वर्षापूर्वी आमच्या मुलीला बघून गेलता तुम्ही.
हो हो हो, मामा मामा, हा मी तुम्हाला म्हणतो होतो मुलीला मुलगा पसंत आहे, मुलीला मुलाला मुलगा मुलगी पसंत आहे, करून टाका म्हणतो होतो. बरोबर आहे की? हा हा.
हा, तेच बोलतोय.
हा, बोला की.
मग ती काय आता तुम्हाला सर्व्हिस लागली म्हणते ते.
हो, सर्व्हिस लागले की मला चांगला आहे, 1.25 लाख रुपये पगार आहे आता.
बर बर बर, त्यासाठीच फोन केलता हो. आता पोरीच बी वय झाले चांगलं, 32-35 झाले वय.
हा हा हा.
हा.
मग होणारच की आता. मी नोकरीचा शोध मी 10 वर्ष घेतला, आता तर मला नोकरी लागल्या.
हा.
मग आता त्यावेळेला कसं होतं, मी तुमच्या मागं लागलो होतो करा म्हणून.
हो.
आता केला असतं तर चांगलं झालं असतं नाही सांगा. तेव्हा मी रुपया सुद्धा घेत नव्हतो. आता हुंडा दिला तरी पण मी लग्न करत नाही बघा. आता कशासाठी लग्न करायचं आहे थोडं हो? आता वय माझं झालं 40.
बर.
तुमच्या पोरीचं वय 35, 30, 35, 37 वर्ष वय आहे.
होय.
आता कशाला थोड्यासाठी करतेस म्हणा बाय. आता राहू दे, आता नोकरी नोकरी करत तुम्ही पण पोरीचं वय 35 आणलं.
नाही हो, आता लग्न तर करावंच लागणार आहे हो, असं कसं असतं?
नाही नाही, बरोबर आहे की लग्न करावं लागते, पण मला लग्न करायची इच्छा नाही बघा आता.
आता तुम्हाला सांगू, मुलीच बी करायला लागते आणि तुमचं बी करायला लागते.
नाही नाही नाही, मी रांडवा मरीन बघा आता.
बर.
पण कुणाच्या मुलीचं आता मी चांगलं करणार नाही, कारण माझं ज्या वेळेला पडता काळ होता त्यावेळेला मला कोणी बघितलं नाही, विचारलं नाही. आणि आता मी दुसऱ्या मुलीचं चांगलं का म्हणून करू?
बर. अहो, असं का असतंय का?
मग
अहो, लग्न हे करावंच लागतंय की.
त्यावेळेला तुम्हाला जमीन पाहिजे होती 20 एकर, पुण्यात बंगला पाहिजे होता, कार गाडी पाहिजे होती, गावाकडे घर पाहिजे होतं.
हा हा हा.
आता माझ्याकडे काहीच नाही. आता मी इथनं पुढे मिळवणार आहे.
बरोबर आहे की.
हा, तरी तुम्ही आता द्यायला मला तयार आहे.
होय की, मग तेच म्हणून म्हणतो हो.
नाही नाही, मला आता लग्न करायचं नाही. तुमची मुलगी तुम्हाला कुठं स्थळ बघितलं गावल तिथं द्या.
नाही ना, त्यासाठी तुम्हाला फोन केला. आम्हाला असंच ऐकाय मिळालं, सर्व्हिस लागली आता, म्हणून म्हटलं विचारावं झाले का नाही लग्न.
हां हां. नाही नाही, लग्न झालं नाही, मी करणारच नाही. आता एवढं मी कष्ट घेतलं, एवढं हे केलंय, कोणाच्या मुलीचं चांगलं करत बसू?
अहो
त्यापेक्षा रणवा मेलेला चांगला.
अहो, लग्न तर करावंच लागणार की, असं कसं असतं?
नाही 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 नाही, माझ्या ते आता स्वभावात बसत नाही. मी वाट बघून बघतो. आता मला सांग, 40 वर्ष वय आणि 5-6 वर्षात काय प्रपंच करणार आहे हो? माणसाचं आयुर्मान झाले 60 वर्ष, 60 वर्षात मरतोय माणूस.
अहो, हे सगळं मान्य आहे की तुमचं, पण पुन्हा शेवटी आहेच की हो, तुम्ही जाग्याला बसला केला मागं मोरं बघायला तर कमीत कमी.
हा. नाही नाही, मला नोकरी आहे, पेन्शन येत्या, पगार चांगला आहे, काय अडचण नाही मला.
अहो, सांभाळणार तर पाहिजे ती की.
काय सामान बघतेल कोण तर. आता कशासाठी लग्न करायचं आता?
अहो, कोण तशी दुसरी कोण बघणार आहे ती?
ज्या वेळेला ज्या वेळेला लग्नाची गरज होती त्यावेळेला दिलं नाही, केलं नाही, बघितलं नाही. त्यावेळेला तुम्ही थोडं जर चार पावलं मागं सरला असता तर आज तुमच्याही मुली चांगलं कल्याण झालं असतं आणि माझं बी कल्याण झालं असतं.
बरोबर आहे, मस्त सगळं मान्य आहे हो, मला मान्य आहे होतं की.
अहो, 10 वर्षात आता पोरं दुसरी तिसरीला शाळेला गेली असती.
गेली असती की हो, सगळं मान्य आहे.
हा.
बना बघा मग आता कोणाच कोण नसते, तुम्हाला माहीत आहे ह्या दुनियेत आहे का कोणाच कोण?
नाही नाही, सॉरी मामा, मी लग्न आता करणार नाही. कुठल्याही मुलीचं कोणाचं दुसऱ्याचं चांगलं करणार नाही. मी माझे आई वडील आहेत अजून 4-5 10 वर्ष राहतील चांगली चांगली सांभाळतो, त्यांच्या संग राहतो. नंतर मी हॉटेलमध्ये जेव, अजून कुठल्या एखादं खानावळी लाव नाही काय तर करू, पण आता मी लग्न करत नाही बघा.
बर,
ठेवा फोन मामा.
ठेवा ठेवा.
हम्म.